नमस्कार, अ, मी Ankit Jadhav, territory manager, Adasca nano particle fertiliser. आपण आलेलो आहे अ, वैभव भाऊ गायकवाड यांच्या शेतामध्ये, तालुक अ, गाव घुटी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपण यांच्या तूर पिकासाठी अ, अगोदरचा पहिला डोस जो आहे तो दिला होता दहा तीस तीस बाय ड्रीपमध्ये. त्यानंतर अ, दुसऱ्या अवस्थेमध्ये दिलंय फर्टिसिल झिरो चाळीस चाळीस आणि आता स्प्रेमध्ये देणार आहोत झिरो साठ चाळीस. तर याच्या अगोदरच आपण झिरो चाळीस चाळीस बाय ड्रीप एकरी एक लिटर सोडलंय, तर तो प्लॉट एकदम फुल बहारमध्ये आलेला आहे. तर याच्यामध्ये फुलांची संख्या, मादी फुलांची संख्या पण खूप जास्त निघालेली आहे आणि पॉलिनेशनही चांगलं झालेलं आहे. तर आपण या फर्टिसिलबद्दल भाऊंचं काय मनोगत आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपल्याला काय वाटतं भाऊ की आपण जे दोन डोस दिलेले आहेत की दहा तीस तीस पहिला वाढ आणि फुटव्यांची अवस्था आणि दुसरा झिरो चाळीस चाळीस फुलांची अवस्था, तर आपल्याला या दोन प्रोडक्टबद्दल कसं वाटलंय?
पहिला जेव्हा डोस सोडला त्यावेळेस फुटवे नव्हती इथले, होते पण शेंडा नव्हता इथला. जास्त बहर आला आणि फुटवाही छान आला.
आणि हां आणि आणि अं, खोडांची साईजही जर बघता आली तर खोडांची साईजही चांगल्या प्रकारे बनलेली आहे आणि निश्चितच चांगलं उत्पन्न निघणार आहे.
संख्या बी थोडी चांगली वाढली.
धन्यवाद.